नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फ्रेश न्यू व्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत सुंदरच्या शर्यतीला. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की सुंदर कोण आहे? सुंदर हा विजय पाटलांचा बैल आहे. विजय पाटलांचा म्हणजे आपलाच बैल आहे. तर त्याच्यात शर्यत आहे. तर फोन आलता काल की उद्या यायला लागते शर्यतीला, म्हणून आपण आता चाललोय. तर चला बघूया. तर सुंदर मैदानावर आलेला आहे आणि गाडीतून उतराला आहे. तर नजर बघा कसं बघतोय इकडे तिकडे. गाडीतून उतरल्यावर पैऱ्याची वाट बघत आम्ही आज थांबलो होतो. सुंदर माझ्या हातात होता. मी ज्यावेळी जाईल त्यावेळी तो माझ्याकडं असतोच. आमचं एक वेगळंच नातं आहे, एक अतूट नातं. बघा कसं बघतोय इकडे तिकडे सुंदर. पैऱ्याचा बैल आलेला, पण त्याला जरा तिकडं बांधली ती, कारण ती जरा भुजार होता, त्यामुळे सुंदर आज थांबलेला गाडी. तर आता हुई झाली आणि गाड्या पळायला लागल्या. बघूया आता सुंदर किती नंबरला लागला आहे. सुंदरची गाडी लागल्या 5 नंबरला. गाडीचा आहेत विनायक भंडारे. अजून आपल्या सुंदरची गाडी कुठे आहे अजून कळेना. गाड्या आता कलरला यायला लागल्यात वळायला. तर बघूया जवळ आल्यावर किती नंबरला लागली आपली गाडी. अजून 5 नंबरला जाय गाडी. हळूहळू येईल पुढं आता. आली बघा 4ला, 3ला आली. तर आता गाडी आपल्या वळाल्यात. तर इथं काय खोळंबा व्हाय नको म्हणजे झालं. तर बाहेर इकडनं लागल्या गाडी. आता बघूया ओव्हरटेक मारते गाडी. तर आता जोरात लागल्या गाडी. गाडीत आहे हिंदकेसरी गाडीवान विनायक भंडारी.
तर आता परत वळसा घालून यायला गाड्या चालल्यात. आपण कधी तिथं जाऊ शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. आता वळसा घालून गाड्या आल्यात बघा. तर बघूया आपला सुंदर किती नंबरला लागला आहे. आता इथं गाड्या काढून घ्यायला चान्स आहे. तर गाड्यांचा वेग बघा मित्रांनो, जोरात चालल्यात गाड्या. सुंदर दिसायला बघा आपला कडेला.
काढली काढली काढली.
तर आता थोडक्यातच गाडी काढून घ्यायची राहिली. तर आज सुंदरची गाडी झाली दोन. दोन म्हणजे कसं, अनेक गाड्या आणि सुंदरची गाडी दोन्ही मिळून एकदम दोन झाल्या, त्यामुळे जरा पुढमागे झालेला नंबर आज दिला 3. तरी बी गाड्या चांगल्या पळली. मधी झालेलं असं की सुंदर जरा आजारी होता, त्याला जरा आतड्याची सूज होती, त्यामुळे तो जरा म्हणजे 2 महिने बंदच होता. म्हणून आता जरा रोटात यायला जरा जरा टाइम लागेल. त्यामुळं आधीसारखा सुंदर एक थोड्या दिवसातच सगळ्यांना बघायला मिळेल. धन्यवाद. आजचा ब्लॉग आपण इथे समाप्त करतोय. तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा.